आगे मातीन भरलेला समोरच दुकानाचा. ह्यो पहिले कल्पेला म्हणते भाई, ह्यो काम सगळं कल्पेला सांगतो. हे बा असं करायचं आहे, हे बा असं करायचं आहे.
तसा करायचा मला पण माहित आहे तसा.
पहिले ये बी रोवर. Guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असतो. स्वागत आहे आपल्या ॲग्रिकल्चर फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज, चला फटाफट फटाफट निघूया. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगत होती तर बघा, आता फिट म्हणजे फिट मजा लागला. काय मजा येईल आई? हां, तर ते पण सांगतो. एक मिनिट, कॅमेरा क्रॉस होतो होता, ते पण मी तुम्हाला सांगतो का मजा येईल. त्याला चाव्या घेऊन ते सगळे. हां, तर विषय असा आहे की कालपासून पडले फिट पाऊस आणि आपण तर माहिती आहे कुठे जातो, माशांना मुठाना. तर मग ते सगळे कामं आपला मजा येईल फिट आपल्याला. आणि फुल एन्जॉय म्हणजे एकदम लाईफ. पावसाळ्यातले ब्लॉग म्हणजे एकदम कडक असा भात लावायला जायचा, या करता त्या करायचा, मग टेन्शन असतो. आणि पावसाची वाट कोण पण बघतच असतं, फक्त असं निघायला बाहेर वैताग येतं. गावाला असलं काही वाटत नाही, म्हणजे असं गावाला नसलं काही वाटत नाही. आमचा गाव काय होत असा विषय आहे ना, आम्ही कुठं जाऊच शकत नाही. गावात आमचं तुझं आहे आम्हाला बघा, पावसाळ्यात बिल्डिंग बघायला भेटतात. मग भावाला जायचा, तिथं फिट मजा करायची. बस पावसाळ्यात तर आता बघू, पहिले लिप बिप पहिले खाली बसूया आपण आणि मग त्याच्यावर बात करूया. जस्ट पोहोचलो शॉप जवळ आणि अख्खी वाट लावून दिल्या पावसाने. यो बाई, शॉप उघडता फटाफट उघड. इथं बघा लावल्यान तरी यूज काय झाला ना आमचा. आगे मातीन भरलेला समोरच दुकानाचा. यो पहिले कल्पेला म्हणते भाई, यो काम सगळं कल्पेला. वातावरण तर भारी आहे, बरं वाटतं. गाडीला उभी केली मस्त. बघूया आता फटाफट साफ करूया. कुत्रा लय डेंजर आहे, आधी वावर साफ करायला लागला बिचारांना. चलो पहिला काम करूया, मग भेटूया. चला काही आपल्याला कल्पेश कल्पेश बोलतो कपडा लय आवडले, पण तो काय दिला ना तो हाणत नाही कधीच.
कपडा दे ना.
बॅग गेले एक वर्ष आला नेले, पण काय हाणत नाही अजून. तो कधी काय हाणत आम्हालाच ना माहीत. बघू आता घंटा का हाणले तुम्ही.
आनंद येतो भाई, देतो बोलत देतो भाई, तुझी शपथ.
आता मी चाललो मस्त दर्शनाला. आज सोमवार आहे, उपास पण आहे आपला. माझं मंदिरात बिंदिरात जाऊन येऊ, पाय बिया पडू आणि देवाला प्रार्थना करतो की यावर्षी तरी माझी बॅग येऊ दे. सगळ्यात जास्ती महाग नाही माझी बॅग, किती 210 रुपये का 220 रुपयाची बॅग आहे, तरी असते ती कॉलेजला जायसाठी घेतली.
मित्रासाठी बोल ना, कल्पेश दिली तुला भाई, विषय आहे काय?
नको ना भाई, अंकल्या बोलतो एक दिवस फक्त हणून देतो. अरे अंकल्या एक वर्ष वाढ बघते माझं काय येत नाही.
का रे बस काय
पण नोट भारी आहे, बघू इथं कशी ती, कशी कलर बघू. माझ्याजवळ अशी कलरची नोट नाही, बघू दाखव. एकदा जवळ दिली ना रिटर्न येत नाही.
तीन कॅमेरे भारीत रे, एक नंबर आहे तीन कॅमेरे भारी.
हा मग भारी ते नाही भेटत. तो एक भारी आहे तिथं. तुझी कालची व्हिडिओ काढू का मी?
लॅपटॉपमध्ये आज कॅम्प्युटरमध्ये काढतो आणि तुला दाखवतो तू कसा नाचत होता, समजला का भावा? चलो काही फटाफट तो मामा आहे, तो मामाला भेटून घेऊ आणि मग त्याच्यानंतर जाऊया तरी मंदिरात, पाया बिया पडूया आणि मग येऊया. आणि ते मंदिरात पोहोचलो, दर्शन बिर्शन केलं, अरे विरे पाय बी पडायला, मामा बिमा पडून झाला. आपण आहो आपल्या इथं कडक दर्शन झाला. चला आता डायरेक्ट जाऊया घरी पे. चलो गाइस, अब मेरा मोबाइल मिल गया. अरे अभी मोबाइल यूज कर रहा है उसका उसका आला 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 आला. अरे आलता मी परत एकला माझी व्हिडिओ कोणाला पाठवली ना मग खून डायरेक्ट.
काय करशील?
अरे बा, आज कल्पना असा मी पांबवले ना हऱ्या शॉपमध्ये.
काय बोल?
भाई बिचारा मला दया आली, पण मी त्याला सरवला. दुकानात कोणीच ते कस्टमर आलं, मी जाता भाई धावत धावत इथे बाहेर शॉप. पण भाई दोघांना माती बिती उचला लावली आज, एकाला वरती एकाला खाली. भाई करा काम किती करा कल्पेनी आज ना 10 10 फेरे तरी मरले. पाणी आला तो ड्रम घेऊन डायरेक्ट पहिल्या मधल्या पाठवला. आम्ही बोलतो असं नको ना करू जा बोलतो. ए, आला. काम है तो काम है. चाहे या हातात येत माझ्या हे घे. कामच्या टायमाला काम आहे, दुसरं काय नाही. तो मला एक जादू दाखवतो. कामच्या टायमाला हीच पॅन्ट घालून घेतो आज, कपडे चेंज करत मला वैताग आले. हे कालुकच कालुक थांब एक मिनिट उजरे जायचा माका चल अपने बेर उठेगा. रोवर रोवर अरे ए रोवर चला ई शी शी काहीतरी मुतली वाटते इथे. शी. चल रे ये लवकर, पळ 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 या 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 ये लवकर. ते काय बोललो मी? ये रोवर नका मारू. ए तुझ्या आईचा तोंड घ्या. नका मारता, नका नको मारू, नका नको मारू, नका नको मारू, नका नको मारू ना, नका आता हप, हप. घरी आलो, जेवण बिवण करून झाला आणि आता डायरेक्ट इथे गाडी आणले बाबूला, पण ती कशी फिट करायची माहीत नाही. इंग्लिश भाषा जास्त.
हा घे घे बघ.
यो काय पार्ट बी ए दिले ना तर समजला पाहिजे. चल घे तो चाक.
कुठला यो?
नाही नाही, दोन कांड्यावाला.
हा.
दोन कांड्यांवाला. ते काय दोन कांड्या आहेत
यो ना. कुठे दोन कांड्या?
त्या काय दोन कांड्या? ये ये एक दोन कांड्या.
पहिली एक एक आहे यो पुढचा आहे पण.
अरे दोन कांड्या आहेत त्याच्यात जॉईन करा. हा योच योच तीन चाकांची आहे ना.
नट कुठं नट?
मी तुला सांगतो, हे बघ असं करायचं आहे, हे बघ असं करायचं आहे.
हा, तसा करायचा मला पण माहित आहे तसा.
पहिले ये बी असं दिलीतलं. चला काय पहिले आपण गाडी बिडी रेडी करूया आणि मग भेटूया, कारण समजत नाही कुठला काय जोडायचं आहे. मग काय ना काय जोडून त्याच्यात नीट जोडू.
फायनल गाडी बनवून ठेवली आहे, मी बनवली. ऐकलं इकडं.
सगळ्या गाडीला मी नाही बनवला, नाव तुझा.
चिमकुल चिमकुल हा, चला.
बाबूला गाडी दिली काकानी बनवून. धूम 69 बघ कशी आहे.
बाबू बाबू, परशी परशी परशी. बूम बूम.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।